हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, मला येथे साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या करायच्या आहे. तर ह्या उपवासासाठी करायच्या आहे मला. तर मग येथे मी बटाटे पण शिजत टाकलेले आहे आणि येथे साबुदाणा मी हे रात्रीच भिजत टाकलेले होते. आणि येथे सासूबाईंनी बटाटे पण सोलून दिलेले होते. तर मग मी एका पातेल्यामध्ये साबुदाणा पण शिजत टाकलेला होता. तर मग मला साबुदाणा शिजण्यासाठी मग पाच सहा तांबे असं पाणी घेतलेलं होतं मी. तर त्यामध्ये छान असा साबुदाणा पण शिजलेला होता आणि मग बटाटे पण असे किसणीने किसून घेतलेले होते. तर मग साबुदाणा शिजल्यानंतर मग मी त्यामध्ये बटाट्याचं किस पण टाकून घेतलेला होता आणि त्यामध्ये मग मला लाल तिखट पण टाकायचं होतं. तर मी हे आपल्या मिरच्या लाल असतात त्याचंच पावडर करून घेतलेली होती आणि मीठ पण चवीनुसार टाकून घेतलं होतं त्यामध्ये. आणि मग ते दोन्ही पण असे मिक्स करून घ्यायचे मला आता. तर मिक्स करायला थोडा त्रासच होतं, तर मग दोन्ही हातांनी मी ते पूर्ण असं मिक्स करून घेतलं ते. त्यामध्ये पाण्याचं प्रमाण पण योग्य असलं पाहिजेत, नाही तर मग चकली पण जमत नाही. तर मग सर्व काही मी प्रमाणानुसारच घेतलेलं होतं. तर मग येथे चकल्या पण मी करून घेतलेल्या होत्या. तर चकली पण छान प होत होती. तर आपल्या पितळी सोऱ्यानंच चकल्या करून घेत होते मी सर्व काही. तर चकल्या छान होत होत्या. मी येथे साबुदाणा हा एक किलो घेतलेला होता. तर एक किलोला चार किलोचे बटाटे पण घेतलेले होते. त्यामुळे मग प्रमाण पण योग्य झालेलं होतं. त्यामुळे मग चकल्या पण छान अशा जमत होत्या. वरती टेरेसवरतीच मग सर्व काही मी धुतलेलं आहे. तर मग तेथेच मग वाळत घालण्यासाठी मी तेथेच मग बाज पण टाकलेली होती. तर बाजावरती मग कागद अंथरून घेतलेला होता. मग त्यावरतीच मग सर्व काही चकल्या करून घेत होते. ऊन पण भरपूर कडक ऊन होतं, त्यामुळे मग चकल्या पण असं सुकण्यासाठी काही जास्त वेळ पण लागणार नव्हता. तर मग मग मी पण सर्व काही चकल्या अशा उन्हाच्या आतच करून घेतल्या. तर ऊन पण जास्त वाढत चाललेलं होतं, तर उन्हाचा चटका पण जास्त लागत होता. त्यामुळे मग सर्व काही चकल्या अशा मी पटपट करून घेत होते. तर मग मला सासूबाई ह्या खालून सोऱ्या भरून देत होत्या. तर एक हात माखण्यापेक्षा मग स सासूबाई म्हणे मी सोऱ्या भरून देते आणि तू कर पटपट असं. चकली ही सकाळी लवकरच करून घ्यायची असते, म्हणजे ती थोडी जास्तच ओलसर असते. तर मग दुपारच्या उन्हामध्ये जास्त असं छान अशी कडक होऊन जाते. तर मग सर्व काही चकल्या येथे झालेल्या होत्या माझ्याकडून आणि बाजावरती पण थोडी जागा कमीच पडली. तर मग येथे मी दोन तीन कॅरेट अंथरून घेतलेले होते. तर त्यावरती पण चकल्या काढून घेतलेल्या होत्या. तर मग मला ह्या चकल्या वाळवण्यासाठी दोन दिवस लागले होते. तर ज्या दिवशी चकल्या केल्या तो एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी पण मी चकल्या छान असं कडक उन्हात वाळून घेतलेल्या होत्या. तर इथे चकल्या पण छान अशा कडक वाळलेल्या होत्या. चकल्यांसाठी दोन दिवसाचं ऊन लागत असतं, म्हणजे ते थोडं ओलसरच असतं ना, त्यामुळे मग दोन दिवस त्या चकल्यांना वाळून द्यायचं असतं. तर मग मी येथे तुम्हाला तळून पण दाखवते. आता येथे मी तेल तापत ठेवलेलं आहे, तर मग तेल तापल्यानंतर चकली पण काढून दाखवते. आता छान अशी कशी चकली पण झालेली होती. तर बघा, चकली ही जास्त तिखट पण झालेली नव्हती, एकदम योग्य प्रमाण झालेलं होतं. तर मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया.